ब्रॉट टू यू बाय पालवी पालवीग्रिको भारताचा पहिला एआय तंत्रज्ञानावर आधारित बी टू बी आणि बी टू सी e ई कॉमर्स प्लॅटफॉर्म शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार मोबाईलच्या एका क्लिक विरोधी पक्ष नेतेपद नेमण्यासाठी जर कायदा खानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजेत त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आज मी जाहीर करतोय नाही नुसतं ओलडून नाही चालणार तुमचा आवाज आज ऐकला जात नाहीये विरोधी नेता त्यांनी आज नेमतच नाहीये का नेमत नाहीये नाही संख्याबळ नाहीये नाही तसा नियम नाहीये मग नियम नसेल तर मला अंबादास तुम्ही विरोधी पक्ष नेते होते तुम्ही विरोधी पक्ष नेते होते ओम दादा केला सगळे तुम्ही राहुल स्वामीजी तुम्ही सगळे आहात संजय तुम्ही पण खासदार आहात मला सांगा विरोधी पक्ष नेते पद नेमण्यासाठी जर कायदा कानून नियम लागत असेल तर उपमुख्यमंत्री कसा नेमला जातो दोन दोन उपमुख्यमंत्री नेमता येत संविधानात नाहीये नसलेली असंविधानिक पदं तुम्ही तिकडे नेमतायत पहिलं त्यांना उपमुख्यमंत्री पदाचा दर्जा काढा जर विरोधी नेता आम्हाला देत नसाल तर दोन्ही उपमुख्यमंत्री साधे मंत्री म्हणून फिरले पाहिजे त्यांना उपमुख्यमंत्र्यांची मस्ती करता येणार नाही आम्ही त्यांना उपमुख्यमंत्री मानायला तयार नाही हे आज मी जाहीर करतोय आमचे उपमुख्यमंत्री कोणी नाव येऊ शकत नाही काय विरोधी नेता अरे एवढं पाचवी तुमच्याकडे बहुमत आहे केंद्राचं सरकार तुमच्याकडे पूर्ण वरद हस्त हे एवढं मजबूत सरकार यापूर्वी आपल्या देशात क्वचित आलं असेल तरी सुद्धा तुम्ही विरोधी पक्ष नेत्याला घाबरता विरोधी पक्ष नेत्या विरोधी पक्षाला घाबरता आम्हाला काही फरक पडत नाही की जोपर्यंत आमच्या मागे ह्या मायबाप जनतेच्या आशीर्वाद आहे तोपर्यंत तुम्ही पद द्या नका देऊ आम्हाला फरक पडत नाही आम्ही तुमच्या ओखांडी बसायचं ते बसतोच आहोत पण विरोधी पक्षाला एक जो अधिकार असतो अधिकाऱ्यानं तो बोलून घेऊ शकतो विचारू शकतो अरे पॅकेज जाहीर केलंय काय केलंय तो विरोधी पक्षनेता पद तुम्ही द्यायला तयार नाही का कारण संविधानात तशी तरतूद नाही मग उपमुख्यमंत्री पदाची तरतूद तुम्ही मला दाखवा नाही तर तुमचे दोन हाफ आहेत त्यांना हाफच राहू द्या त्यांना आम्ही पूर्ण दर्जा देऊ शकत नाही उपमुख्यमंत्री आम्ही त्यांना मानू शकत नाही संविधानात दाखवा